संसदीय मार्गाने प्रश्न सुटू शकतात. आता आम्ही नवीन सरकार निवडून देऊ, ह्या सरकारांनी सुद्धा घात केला. या देशामध्ये इफेक्टिव्हली, परिणामकारकरित्या जनतेच्या जीवनामध्ये बदल होतील अशा धोरणांचा पाठपुरावा, अशी धोरणं बनणं, अशा धोरणांचा पाठपुरावा होणं, अंमलबजावणी होणं याची वानवा राहिलेली आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून गेल्या सत्तर वर्षामध्ये भारताचा आजची अवस्था प्राप्त झालेली आहे. आनंद याचा आहे की निदान मराठवाड्यासारख्या मागासलेल्या भागामध्ये चार माणसं एकत्र येतात. गेल्या तीस चाळीस वर्षाच्या आंदोलनांचा ज्यांची पार्श्वभूमी आहे, अभ्यास आहे, अशी माणसं एकत्र येतात आणि याला पर्याय शोधू लागतात. त्यापैकी एक पर्याय हा आहे, राक्षसाचा जीव पोपटाच्या डोळ्यात होता अशी गोष्ट लहानपणी आम्ही ऐकली होती. गेली काही वर्ष हे सातत्यानं समोर येत आहे की या देशामधल्या व्यवस्थेची ताकद कशात असेल, तर ही ताकद इथून कुठल्याही वाईटात वाईट परिस्थितीमध्ये सत्ता मिळवण्याची ताकद ज्याच्या हातात आहे त्या देशाच्या मध्ये त्यांच्याकडे या देशाची ताकद आहे. आणि ही कशाकरता वापरली जाते, तर सत्तेची ही सत्ता पुढं टिकवण्याकरता वापरली जाते, पुन्हा मिळवण्याकरता वापरली जाते आणि तिचे मार्ग अनेक असतात. धोरण अंमलात आणण्याकरता, धोरण बदलण्याकरता, देश घडवण्याकरता सत्ता वापरली जाते, हे आता देशामध्ये खोटं ठरत आहे. आणि या दिशेनं, कोंडी फोडण्याच्या दिशेनं एक संधी किसान आंदोलनाच्या निमित्तानं आपल्याला आलेली आहे. Kisanputra आंदोलनाच्या कल्पकता हे या आंदोलनाचं मूळ बळ असणार आहे. तेव्हा इथं कमी जरी संख्येनं असले तरी या सर्व किसान पुत्रांची जबाबदारी हे आहे की कल्पकता वापरणे, नवे आयुध आंदोलनाची शोधणं, नवे पर्याय शोधणं की ज्यामुळे धोरणावर प्रभाव करता येईल, धोरणावर प्रभाव टाकता येईल, अशा पद्धतीचे लोकशाहीमध्ये नवे निर्णय होतील, अधिकाधिक लोक स्वतंत्र होत जातील, लोकांच्या शेती करण्याच्या किंवा न करण्याच्या वाटा, शेतीत राहण्याच्या किंवा शेतीतून बाहेर पडण्याच्या वाटा, उद्योग करण्याच्या किंवा व्यापार करण्याच्या वाटा अधिक प्रशस्त कशा होतील, समर्थ कशा होतील, या दिशेनं वाटचाल करण्याकरता एक संरचना कशी उभी राहील या दृष्टीनं प्रयत्न करण्याचा हा एक टप्पा आहे. आणि म्हणून या आंदोलनाचं महत्त्व आहे. जसं याआधी एका बोलणाऱ्या वक्त्यानं सांगितलं की इतिहासामध्ये प्रयत्नानं यशस्वी झाल्या तर त्याच्या नोंद नोंदी तर होतातच, पण कुठल्या प्रश्नाला तुम्ही हात घातला, कुठला प्रश्न तुम्ही चोखा तो त्याची झुंज कोणी कुठल्या प्रश्नाशी घेतली हे त्या त्या काळात ठरत असतं. गांधीजींनी ठरवलं, त्यांचा शत्रू त्यांनी ब्रिटिश साम्राज्य केला आणि म्हणून गांधी मोठे झाले. गांधींनी महाराष्ट्र माझा जर घडवायचं ठरवलं असतं तर गांधी एवढे मोठे झाले नसते, किंवा गुजरात माझा म्हणलं असतं तर गांधी मोठे झाले नसते. गांधींनी आपला शत्रू मोठा निवडला आणि म्हणून गांधींच्या पाठीमागं फाटकी माणसं उभे राहिले आणि गांधींना त्या शत्रूचा पाडाव करेपर्यंत गांधींची पाठ त्यांनी सोडली नाही. आजचा शत्रू देशामध्ये धोरण करण्याची जी प्रक्रिया आहे, या प्रक्रियेचा आत्मा ज्याच्यामध्ये आहे ती पिळवणूक करण्याची साधनं ह्या कायद्यात आहेत. आणि ही कायदे जे या देशातील उत्पादक घटकापासून तयार झालेला संपत्तीचा ओघ इतरत्र वळवतात, ते कायदे या दारिद्र्याच्या मुळाशी आहेत, या देशाच्या अराजकतेच्याकडे जाणाऱ्या देशाच्या मुळाशी आहेत. आणि ह्या कायद्याचा, ह्या राक्षसाचा जीव या तीन कायद्यांच्या पोपटात आहे असं मला वाटतं. आणि याला मारण्यासाठी जे जे काही प्रयत्न होतील त्यातला हा एक प्रयत्न प्रचंड प्रचंड विश्वास दाखवणारा आहे, एक आश्वासक असा प्रयत्न असं मला वाटतो. म्हणून या प्रश्नाकडे आपण गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. या दिशेनं हे आंदोलन पुढे जसं जाईल तसं तसं आपल्या कल्पकतेनं हे आंदोलन समर्थ कसं करायचं ही जबाबदारी किसान पुत्रांची आहे. त्यांनी जग पाहिलेलं आहे, त्यांनी जगातल्या आंदोलनाचा अभ्यास करावा, युरोपात काय घडतं याचा अभ्यास करावा. जिथं जिथं स्वातंत्र्य नाकारलं गेलं तिथं तिथं आजची परिस्थिती जवळपास आपल्यासारखीच आहे. रशिया असेल, मध्यपूर्वेतले देश असतील, दक्षिण अमेरिकेतले देश असतील, आफ्रिकेतले तर अनेक देश आहेत. जिथे जिथे स्वातंत्र्याची नाकेबंदी झाली, सर्जक शक्तींचा गळा घोटण्यात आला, तिथे तिथे सुबत्ता आली नाही, तिथले लोक सामर्थ्यवान झाले नाहीत, तिथल्या समाजाचे प्रश्न सुटले नाहीत. हा एक मंत्र आपण जर पाहिला तर शेतकऱ्याचं स्वतंत्र होणं म्हणजेच त्याची गरिबी दूर होणं, शेतकऱ्याचं स्वतंत्र होणं म्हणजेच त्याचं भवितव्य भवितव्याची वाटचाल प्रशस्त करणं, शेतकऱ्याचं स्वतंत्र होणं म्हणजे शेतीतून बाहेर पडणाऱ्यांचा मार्ग प्रशस्त करणं, ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. निदान आपलं भवितव्य जर प्रशस्त व्हायचं असेल तर या देशातल्या शेतकऱ्यांचं भवितव्य प्रशस्त झालं पाहिजे. एवढ्या स्वार्थाकरता का होईना शेतकरी पुत्रांनी हा प्रश्न हाती घेणं आवश्यक आहे. आणि या लढ्यामध्ये आपण सर्व सामर्थ्यानिशी उतरूया, हा प्रयत्न एकदा करून पाहूया. यासाठी मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मीही या लढ्यामध्ये ताकदीनं सामील आहे याची आपल्याला ग्वाही देतो. नमस्ते, धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. आता आपल्या समोर येतात Ismail Shaikh. ते त्यांचा राग, त्यांचं म्हणणं एका गीतातनं सादर करणार आहेत. Ismail Shaikh. गजानन अहमदाबादकर यांना विनंती आहे, कृपया विंगेत या.
नमस्कार. Kisanputra आंदोलनात अमर काकांनी मगाशी जे सांगितलं त्यानुसार एक या आंदोलनात ह्या गीतामध्ये हे सगळं आंदोलन आहे, तर हे आंदोलन मी या गीतातून व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी, कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गांव के, कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गांव के. नया सूरज अब उगेगा देश के हर गांव में, नया सूरज अब उगेगा देश के हर गांव में. अब इकट्ठा हो रहे हैं लोग मेरे गांव के, अब इकट्ठा हो रहे हैं लोग मेरे गांव के. चीखती है हर रुकावट ठोकरों की मार से, चीखती है हर रुकावट ठोकरों की मार से. बेड़ियां खनका रहे हैं लोग मेरे गांव के, बेड़ियां खनका रहे हैं लोग मेरे गांव के. देखो यारो जो सुबह लगती है फीकी आज तक, देखो यारो जो सुबह लगती है फीकी आज तक, नया रंग उसमें भरेंगे लोग मेरे गांव के, नया रंग उसमें भरेंगे लोग मेरे गांव के. ज्ञान का दीपक जलेगा देश के हर गांव में, ज्ञान का दीपक जलेगा देश के हर गांव में. रोशनी फैला रहे हैं लोग मेरे गांव के, रोशनी फैला रहे हैं लोग मेरे गांव के.
बिन पढ़े कुछ भी यहाँ पर मिलता नहीं यह जानकर, बिन पढ़े कुछ भी यहाँ पर मिलता नहीं यह जानकर, हर कानून अब पढ़ रहे हैं लोग मेरे गांव के, हर कानून अब पढ़ रहे हैं लोग मेरे गांव के, ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के। धन्यवाद.
इस्माईल भाई, बहुत बहुत शुक्रिया, thank you very much. मी अतुल कुडवे यांना विनंती करतो मंचावर येण्यासाठी. या
धन्यवाद दादा. मित्र हो, आपण सर्व आज Kisanputra आंदोलनाच्या माध्यमातून आज जमलो आहोत. मला एक गोष्ट इथे
सॉरी.
मला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते. दोनशे साठ कायदे जर शेतकरी विरोधी आहे तर इथे बसलेले कोण कोण स्वातंत्र्य झालेलं आहे मला सांगा. इथे बसलेला कोणताही Kisanputra स्वातंत्र्य नाही. जोपर्यंत हे कायदे संपणार नाहीत तोपर्यंत मी स्वातंत्र्य नाही आणि तुम्ही स्वातंत्र्य नाही. आणि हे कायदे जर संपवायचे असतील तर Kisanputra Andolan महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात बिंबवावं लागेल. मलाही तेच करावं लागेल आणि तुम्हालाही तेच करावं लागेल, तोपर्यंत आपण स्वातंत्र्य होणार नाही. मित्र हो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो माझ्या आयुष्यामधली. मी दोन हजार एक पासून भारत भ्रमणाला निघालो. भारतीय शेती आणि शेतकरी आत्महत्या या विषयावर मी रिसर्च केलं दहा वर्ष. गुजरातपासून तर अरुणाचल प्रदेश फिरलो, लेह लडाखपासून तर कन्याकुमारीपर्यंत फिरलो. पण प्रत्येक राज्यात आत्महत्या आहे, प्रत्येक गावात आत्महत्या आहे. असा कोणताही प्रदेश सुटला नाही जिथे माझी नजर पोचलेली नाही. आणि याच्या मागचं खरं कारण शोधलं तर जे Amar Habib सरांनी आणि फाळके सरांनी जे नांगर उचललेलं आहे ते एकदम रास्त नांगर उचललेलं आहे. आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं, प्रत्येक शेतकऱ्याला जर हक्कानं जीवन जगायचं असेल, जगवायचं.